दास्तानगोई म्हणजे स्टोरी टेलिंग, कथाकथन, गोष्ट सांगणे, गोष्ट ऐकवणे. पण महाराष्ट्राला जे कथन कला प्रकार लाभलेले आहेत त्यापेक्षा सर्वस्वी भिन्न आणि स्वतंत्र असणारा हा कथन कला प्रकार आहे. एक संशोधन असं सांगतं की तो आपल्या भारतात आला तो पर्शियामधून आला 13व्या शतकाच्या उत्तरार्धात. आणि एक संशोधन असं सांगतं की 3 प्रदेशांमध्ये एकाच एका धाटणीची, एकाच एका आकृतीबंधाची, स्ट्रक्चरची गोष्ट ऐकवली गेली. हे 3 प्रदेश कुठले? तर भारतीय उपखंड, इराण म्हणजे तेव्हाचं पर्शिया आणि अरबस्तान. या 3 प्रदेशांमध्ये एकच एक लांबलचक गोष्ट ऐकवली गेली. अर्थात त्यातली पात्र वेगळी होती, त्यातल्या भाषा वेगळ्या होत्या, त्या गोष्टी सांगितल्या जाण्याची कारणं वेगळी होती, पण स्ट्रक्चर मात्र एक होतं, आकृतीबंध मात्र एक होता. तो कसा? तर या कथा कधीही संपत नसत. माणसानं आपलं वंश सातत्य मूल जन्माला घालून टिकवावं तसं या कथा देखील आपलं सातत्य दुसरी कथा जन्माला घालून टिकवत असत. त्यामुळे एका कथेतून दुसरी, दुसरीतून तिसरी, तिसरीतून चौथी, चौथीतून पाचवी अशी एक लढ लागत जावी, अशी एक मालिका लागत जावी, तशा या कथा असत. आणि कधीतरी जेव्हा या लांबलचक कथा संपत तेव्हा ती शेवटची कथा पहिल्या बीजकथेला येऊन मिळे आणि कथांचं एक भलं मोठं आवर्तन, सर्कल पूर्ण होत. भारतात सांगितली गेली होती ती शंकरानं पार्वतीला सांगितली गेलेली आणि नंतर गुणाढ्यानं ती नोंदी त्याच्या करून ठेवल्या होत्या 7 लाख श्लोकांच्या माध्यमातून. पैकी पहिले 6 लाख श्लोक त्याने स्वतःच्या हातानं जाळून टाकले आणि ती तत्कालीन आदिवासी भाषेमध्ये लिहिली गेलेली होती. पैशाची भाषा, पैशाची नव्हे, पैशाची नावाची एक वेगळी भाषा होती जी काय म्हणूया जंगली किंवा आदिवासी वापरत असत. त्यातले हे 7 लाख श्लोक होते, पैकी 6 लाख श्लोक नष्ट झाले, त्याने स्वतःच केले. आता 1 लाख श्लोक उरलेले आहेत जे आपल्याला राजतरंगिणी नावाच्या ग्रंथातून माहिती आहेत, ज्याचं एक नाव आहे बृहत कथा सरित सागर. अरबस्तानात सांगितली गेलेली आपल्याला अगदी लहानपणापासून माहिती असलेली अरेबियन नाईट्स, 1000 रात्रींची चमत्कृतीपूर्ण गोष्ट, 3 वर्ष चालली ती गोष्ट. पर्यंत इंग्रजांनी कादंबरी आणली होती, नॉवेल. कादंबरीमध्ये काय व्हायचं की लेखक आपला वेळ घेऊन लिहायचा, वाचक आपला वेळ घेऊन वाचायचा. तिथं एका ठिकाणी जमून सांगण्याची सक्ती किंवा त्याचं कंपल्शन गेलं. त्यामुळे आता तुम्ही लेखकाने हवं तेव्हा हवं तेव्हा हवा तेवढा वेळ घेऊन लिहावं, वाचकाने हवं तेव्हा हवं तिथे हवा तेवढा वेळ घेऊन ते वाचावं. त्यामुळे अजून मोकळेपणा आला आणि दास्तान भारतातून संपली, नष्ट झाली, मेली. ती किती? 1929 साली मीर बाकर अली नावाचे शेवटचे प्रसिद्ध दास्तानगो होते, त्यांचं दिल्लीमध्ये निधन झालं. आणि त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की ही जी 46,000 पानांची दास्तान आहे ती त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यात एकदा संपूर्ण ऐकवली होती. आजही त्यांचं 3 मिनिटांचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. आणि गालिब आणि मुन्शी प्रेमचंद यांनी आपापल्या हयातीत मीर बाकर अलींना खुद्द ऐकलेलं होतं. त्यांच्यावर दास्तांचा प्रभाव होता. गालिब दास्तांचा काय वेडा होता आणि मुन्शी प्रेमचंदांना दास्तान ऐकणं फार आवडत असे आणि त्यांच्या कथांवर मुन्शी प्रेमचंदांच्या दास्तांचा प्रभाव दिसतो. त्यांचं निधन झाल्यावर हा सिलसिला संपला, कारण आपले शिष्य मीर बाकर अलींनी तयार केले नाहीत. हे शेवटचं.